अटल हो इरादे, अब मंजिल दूर नहीं है ऐ मुकद्दर, अब मंजिल दूर नहीं है ऐ मुकद्दर, जब साथ हमारे है किशोर भाऊ दराडे, जब साथ हमारे है किशोर भाऊ दराडे. हा पूर्ण प्रपंच मांडण्याचा एकच या ठिकाणी उद्देश, ते म्हणजे सर्वप्रथम मी प्रा.कर्तारसिंग ठाकूर, अभिमान आहे मला. जय योगेश्वर भगवान सामाजिक शैक्षणिक मंडळ विंचोली संचालित माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय कोचरगाव, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक या शाळेमध्ये मी मागील 13-14 वर्षापासून कार्यरत आहे. आनंदाची गोष्ट आहे, पिढ्या घडवतो आहे, पण एक थोडीशी अभागाचे बाजू अशी की विनावेतन काम करतो आहे. आज माझ्यासारखी स्थिती असे बांधव आहेत की विनावेतन काम करून रिटायर झाले, काही काही आता रिटायरमेंटच्या उंबरठ्यावर आलेले आहेत. आणि अशी ही काही शोकांतिका आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या आजूबाजूला, आपल्याच घरात चालू आहे. आणि आमचं या मागील 15 वर्षापासून जो काही संघर्ष चालू आहे की हक्काचं 100% अनुदान मिळावं, हक्काचं 100% अनुदान मिळावं, त्या ठिकाणी आम्हाला पगार मिळावा हक्काचं, कारण काम 100% करतोय पण पगार पूर्ण नाही. जगामध्ये अशी संकल्पना कुठेच बघितली नाही. मी तर म्हणतो हे आठवं आश्चर्य आहे की काम तुम्ही 100% करा हो, निवडणुकीचे कामं करा, सगळे करा. फार शाळेमध्ये आज शालेय पोषण आहार म्हणजे स्वस्त धान्य दुकान पण आलेलं आहे, तहसील ऑफिस पण आले, पंचायत समिती सगळं सगळंच आलेलं आहे. काम सगळेच करा, पण पगार आम्ही तुम्हाला टप्प्याटप्प्याने देऊया. कधी ऐकलंय का एका कलेक्टर नोकरीला लागलेला आहे आणि त्याला सांगितलं की तुला 10 वर्ष फुकटात काम करावं लागेल, पहिल्यांदा 20% घे, नंतर 4-5 वर्ष आंदोलन कर, मग पुढचा टप्पा मिळेल. भयानक शोकांतिका आहे. हे मी का म्हणत आहे की अनुभवाचे बोल आहे. मुद्दा असा आहे की आज 23 वर्ष झालेली आहेत, पण अजून सुद्धा या विना अनुदानित शिक्षकांना हक्काचा 100% पगार मिळालेला नाही. ही खूप मोठी दुर्भाग्याची गोष्ट आहे. किती सरकारे आली, किती सरकारे गेली, किती आमदार आले, किती आमदार त्या ठिकाणी आता होऊन येतील, परंतु आमचा मुद्दा सोडण्यासाठी कुणीच नाही. आम्ही फक्त एक मूर्खासारखं लढत होतो. मुंबईचं अधिवेशन आलं का आझाद मैदान, नागपूरचं अधिवेशन आलं का यशवंत स्टेडियम, अन्यथा पुणे तर आहेच आयुक्त कार्यालय. बस मरमर मरणूक करा. एक कंटिन्युअसली बॅग भरलेली असते, चार जोडी त्याच्यामध्ये कपडे असतात, टावेल असतं, सगळं असतं. बॅग उचलायची, आंदोलनाला पळायचं, बॅग उचलायची, आंदोलनाला पळायचं. शेकडोच्या वर आंदोलनं झाली, शेकडोच्या वर निवेदनं दिली गेलेली आहेत. मंत्र्यांच्या मागे आलो धावपळ करत फिरलो, पण आमचा प्रश्न काही सुटला नाही. कारण का लढत तर आमच्या पाठीशी थाप देऊन पाठीवर फक्त लढ म्हणा नाही तर सोबत चालणारा एक प्रतिनिधी पाहिजे होता. तो म्हणजे आम्हाला या मागील 5 वर्षामध्ये मिळाला, ते म्हणजे आमचे सन्माननीय लाडके नेतृत्व सन्माननीय किशोर भाऊ. आमदार कसा असावा आणि तोही शिक्षकांचा, कारण की शिक्षक वर्ग हा बुद्धिजीवी वर्ग आहे, तो काय रस्त्यावरचा नाहीये की चिन्ह बघणार नाही, काय बघणार नाही, फक्त मला भाऊ कोठे दाबाने शे अशा प्रकारचे मतदान करणारे आपण नाही आहोत. बुद्धिजीवी माणूस आहे, तो विचार करतो, सरासरी विचार करतो की न्याय कोण देईल आणि कधी देईल. तर या न्यायासाठी फक्त आम्हाला एक बुलंद तोफ म्हणजे आमचे किशोरभाऊ दराडे आहे.
अहो, ते फक्त आमदारच नाहीयेत आमच्यासाठी. ते म्हणतात, बाबा मी आमदार नाही करतात, मी मित्र आहे, मित्रासारखे बोला. असा आमदार कुठेच बघितला नाही आम्ही. याच्या अगोदरचे अनुभव आपण बघितलेले आहेत. शिक्षकांना माहिती नाही की आपले कोणी प्रतिनिधी आहेत म्हणून. अशा प्रकारचं वातावरण होतं. ते कोण आहे तेही माहिती नाही. नागपूरला ज्या वेळेस आम्ही आंदोलनात गेलो, 2-3 दिवस रात्र आम्ही रस्त्यावर होतो, बसवले होते त्या ठिकाणी शासनाने. त्यावेळेस XYZ इतिहासातले आमदार फक्त सहज भेटण्यासाठी ते तत्कालीन जेवढे शिक्षक होते त्यांनी अक्षरशः त्यांना हाकलून लावलं, पळवून लावलं. अरे आम्ही मरत होतो तेव्हा कुठे होते तुम्ही, आज आलेत. आणि आज असे काही लोक प्रतिनिधित्व करू पाहू इच्छितात की ज्यांना विना अनुदान हा शब्द माहिती नाही, अघोषित शब्द माहिती नाही, मूल्यांकन हा शब्द माहिती नाही, काहीच माहिती नाही. आणि आम्हाला कुठल्या आमदारामध्ये यांचा सपोर्ट सुद्धा काही माहिती नाही. आणि आज म्हणतात आम्ही हे करणारच, ते करणारच. अहो करणार नाही, व्हायला पाहिजे आता, हे खूप गरजेचं आहे. म्हणून बांधवांनो, आज आमची आता एकच अपेक्षा आहे की जगामध्ये शिक्षकाचे म्हणजे एवढे प्रकार असतील तेवढे प्रकार महाराष्ट्रामध्ये आहेत. अनुदानित शिक्षक वेगळा, आश्रमशाळेचे शिक्षक वेगळे, 60% शिक्षक वेगळे, 40% वेगळे, 20% वेगळे, अघोषित वेगळे, अजून प्रस्ताव येणारे वेगळे. अरे किती प्रकार, पण काम एकच. अहो संविधानिक मुद्दा आहे, समान काम समान वेतन, कुठे गेला, चुलीत गेला का? मग ह्या मुद्द्यासाठी कोणी कसं बोलत नाही, ते आमच्या किशोर भाऊनी बोललेलं आहे. पण आमच्यासाठी तो लढेल, आमच्यासाठी तो भांडेल, तो आमचा. म्हणून आम्ही पूर्ण ताकदीने या ठिकाणी फक्त आणि फक्त सन्माननीय किशोर भाऊ यांच्यासाठी उभे आहोत. आता आमची एकच मागणी आहे. आज जरा शिक्षक आमदारकीच्या निवडणुकीचा विषय जर बघितला तर दोन विषय समोर येतात. कुठला पहिला म्हणजे ज्वलंत विषय असा.
टायमावरच किडे पडले का?
हॅलो. आज आपल्या राज्यामध्ये मुंबई शिक्षक पदवीधर शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाची निवडणूक आहे, कोकणमध्ये आहे आणि आपल्या नाशिक विभागामध्ये आहे. दोन मुद्दे प्रामुख्याने या ठिकाणी सर्वांसमोर आलेले आहेत. एक म्हणजे पहिला पेन्शनचा मुद्दा आहे. 2005 पूर्वी जे काही शिक्षक नियुक्त झाले त्यांचा मुद्दा आहे. आणि दुसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे टप्पावाढीचा. आता बांधवांनो, बऱ्याचपैकी असे काही घटक आहेत की त्यांना टप्पावाढ म्हणजे काय हेही माहिती नाही, टप्पा म्हणजे नेमकं काय. म्हणून हा मुद्दा पहिले समजून घेणे खूप गरजेचं आहे. शाळा मूल्यांकनाच्या अगोदर ज्या काही खाजगी अनुदानित शाळा होत्या किंवा विनानुदानित शाळा होत्या त्यांना अनुदान कसं मिळत होतं? मूल्यांकन झाल्यावरती पहिल्या वर्षी 20% अनुदान, पहिले तर 25% असं अनुदान होतं. पहिल्या वर्षी 20%, दुसऱ्या वर्षी 40, तिसऱ्या वर्षी 60, 80, मग 100% अनुदान होत होती. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये 2016 मध्ये मुंबईला शिक्षकांवरती एक अघोरी कृत्य असं केलं गेलं. म्हणजे स्त्रिया, माता भगिनी असतील, शिक्षक, त्यांच्यावर लाठीमार केला गेला, त्यांच्यावरती कायदे तयार केले, गुन्हे नोंदवले गेले. अजूनही आमचे काही बांधव असे की त्यांच्यावरती अजूनही खटले चालू आहेत. त्या घटनेनंतर तत्कालीन सरकारने 20% सरसकट अनुदान देऊन टाकलं, सरसकट सगळ्यांना.
आणि हा खूप मोठा अन्याय जाचक असा निर्णय होता. आणि त्या निर्णयामध्ये 3-4 शब्द असे होते की ते अजूनही आम्ही भोगत आहोत. ते म्हणजे निधीची उपलब्धता आणि प्रश्न प्राधान्यता. म्हणजे सरकारकडे निधी नाही तेव्हा आम्ही तुम्हाला पुढचे टप्पे देऊ, अशा प्रकारे होतं. तर आम्हाला जो जुना नियम आहे प्रचलितचा, त्या प्रचलितच्या नियमानुसार याच अधिवेशनामध्ये जे आता अर्थसंकल्पीय अधिवेशन 27 सुरू होणार आहे, याच अधिवेशनामध्ये आम्हाला हा न्याय पाहिजे. आणि हे फक्त आणि फक्त किशोरभाऊच करू शकतात. अहो काय नाही केले त्यांनी आमच्यासाठी. कोरोनाचा पिरियड संपला त्यावेळेस आम्ही इथे आमचे संघटनेचे पदाधिकारी, राज्य सचिव, बाकी इतर पदाधिकारी बसले. अहो बिना चपलीचा आम्ही येवला ते संगमनेर पायदिंडी काढली होती, तोंडाला मास्क लावून. त्यावेळेस फक्त किशोर भाऊने आम्हाला साथ दिला. त्यांनी पूर्णपणे त्या ठिकाणी मंत्रालयामध्ये आमची बैठक लावली, मिटिंग लावली. आझाद मैदानामध्ये जेव्हा आमचं शिक्षक समन्वय संघाचं आंदोलन चालू होतं आणि त्यावेळेस कोरोना येऊ घातलेला होता, त्यावेळेस सन्माननीय त्यावेळेस जे आयुक्त होते त्यांनी आम्हाला सूचना दिली की एवढे लोक बसू शकणार नाही, 5च लोक बसा आझाद मैदानामध्ये. तर आम्ही त्या ठिकाणी फेसबुक लाईव्ह करत होतो. अरे बाबा तुम्ही निघाले बॅग घेऊन, आता येऊ नका, 5च लोक आम्ही बसणार आहोत. ते एवढं बघून आम्हाला सर्व पोलिसांनी अरेस्ट करून घेतलं. मुंबई पोलिसांनी अरेस्ट केलं. मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनला आम्हाला सगळ्यांनी घेऊन गेले. रात्रीचे 11 वाजले होते, उपाशी होतो आम्ही सगळे सगळे, फक्त वड्यापावर आम्ही जीवन जगत होतो त्या ठिकाणी. सगळे लढाऊ या ठिकाणी बसलेले, आमच्या माता भगिनी पण बसलेले आहेत. त्यावेळेस मला सांगा, एक विना अनुदानित शिक्षक म्हणून कोणाची आठवण आला पाहिजे? तर त्यावेळेस मनामध्ये डायरेक्ट किशोर भाऊंची माझ्या आठवण झाली की आता भाऊंना मला फोन करावा लागेल. त्याच मिनिटाला 11, 11:30च्या वाजता मी भाऊंना फोन केला की भाऊ आज अशी घटना घडलेली आहे आणि आम्हाला पोलिसांनी त्यांच्या गाड्यामध्ये बसून मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनला आणलेलं आहे आणि आमच्यावरती आता गुन्हे नोंदवणं सुरू होणार आहे, काहीतरी करा. भाऊंनी त्याच वेळेस आव देखा ताव देखील त्यावेळेस ते त्याच्यासोबत एक आमचे आमदार होते, शिक्षक आमदार, पदवीधर आमदार सन्माननीय दत्तात्रय सावंत साहेब, त्याच्यानंतर बाळाराम पाटील साहेब, श्रीकांत देशपांडे साहेब, या सगळ्यांना सोबत घेतलं आणि फक्त मोजून अर्ध्या तासामध्ये मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशन गाठलं. लगेच आले. काय झालं? म्हटलं साहेब असं असं आहे, आमच्यावरती गुन्हे नोंदवले जात आहेत, आम्ही तर संविधानिक मार्गाने या ठिकाणी आंदोलन करतोय, म्हणजे काय असं? भाऊनी त्या ठिकाणी तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी आहे इथे. आतमध्ये गेले, त्यांनी काय त्यांच्याशी चर्चा वगैरे केली. त्यांनी सांगितले भाऊ पोटासाठी लढतात हे लोक, हे त्यांच्या भाकरीसाठी लढतायत, काही स्वीटीसाठी लढत नाहीत. म्हणून आज जर यांच्यावर कायदे जर ते तुम्ही जर त्या गुन्हे नोंदवले तर अख्खा राज्य पेटेल. भाऊनी त्यांची त्या ठिकाणी खरंच एक त्यांचा जो डिसिजन मेकर त्या ठिकाणी आम्हाला दिसला आणि त्याच वेळेस पोलिसांनी आम्हाला फक्त एक समजावलं की बाबा याच्या पुढे असं करू नका. तिथून रात्री 1 वाजता आमची सुटका झाली. मग सांगा, अशा आमदारासाठी आम्ही लढत कोणासाठी लढायचं? याच्या अगोदर तसे नाही, आमदार कसा असावा आणि त्याचे काम काय आहे हे जर ही व्याख्या कोणी शिकवली असेल ती फक्त किशोर भाऊनी शिकवली, बाकी कोणी नाही शिकवली. त्यांच्याकडून बघून कळतं की आमदाराने काय काय करायला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा शिक्षक जो मतदारसंघ असेल तो म्हणजे नाशिक, आणि हा नाशिक मतदारसंघ पूर्णपणे 100% पिंजून काढणारा कोणी आमदार असेल तो फक्त किशोर भाऊ, बाकी दुसरं कोणीच नाही आहे. मी सुरुवातीलाच बोललो होतो की शिक्षक आमदार असतो ही शिक्षकांना माहिती नसायचं.